नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नागरिकांवर पोलिसांकडून राजद्रोहाचे आरोप लावण्याबाबत मार्गदर्शक तत्व जारी करणाऱ्या राज्य सरकारच्या परिपत्रकाला मुंबई उच्च न्यायालयाची स्थगिती. बाळगंगा सिंचन घोटाळा प्रकरणी एसीबीच्या चौकशीसाठी आजही अजित पवार राहिले गैरहजर. पत्नीवर अत्याचार केल्याप्रकरणी दिल्लीचे माजी कायदामंत्री सोमनाथ भारती यांना अटकपूर्व जामीन द्यायला उच्च न्यायालयाचा नकार. दिवंगत गोविंद पानसरे यांच्या हत्येचा कट कर्नाटकातल्या संकेश्वर इथं रचल्याचं पोलीस तपासात उघड. सोशल मीडियावर नियंत्रण ठेवण्याचा वादग्रस्त प्रस्ताव मागे घेण्याचा केंद्राचा निर्णय. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात पाचशे एक्केचाळीस अंकांची मोठी घसरण. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एकशे पासष्ट अंकांनी घसरला. आणि उत्तम पाऊसमानामुळे राज्यातलं पाणी टंचाईचं सावट आता दूर, कृषी विभागानं दिली राज्य मंत्रिमंडळाला माहिती. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. राज्यातल्या नागरिकांवर पोलिसांनी देशद्रोहाचे आरोप लावण्याबाबत मार्गदर्शक तत्व जारी करणाऱ्या राज्य सरकारच्या परिपत्रकाला मुंबई उच्च न्यायालयानं आज स्थगिती दिली. या परिपत्रकाच्या आधारे कुणावरही कारवाई केली जाणार नाही अशी हमी राज्य सरकारनं द्यावी असंही न्यायालयानं आपल्या निर्देशात म्हटलं आहे. तसंच हे परिपत्रक लवकरात लवकर रद्द करावं असंही न्यायालयानं नमूद केलं आहे. त्यासाठी राज्य सरकारला दोन आठवड्यांचा अवधी दिला आहे. परिपत्रकामुळे मूलभूत हक्कांवर गदा येते असा युक्तिवाद करणारी जनहित याचिका वकील नरेंद्र शर्मा यांनी न्यायालयात दाखल केली होती. या याचिकेवर आज झालेल्या सुनावणीदरम्यान मुंबई उच्च न्यायालयानं संबंधित परिपत्रकाला स्थगिती देण्याचे निर्देश दिले. दरम्यान हे परिपत्रक रद्द करण्याची हमी राज्य सरकारनं दिली असून सुधारित परिपत्रक लवकरच जारी केलं जाईल असं स्पष्ट केलं आहे. गेल्या काही दिवसात राज्यात बहुतांश ठिकाणी चांगला पाऊस झाल्यामुळे पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. यामुळे पाणी टंचाईचं सावट दूर झाल्याची माहिती कृषी मंत्रालयानं आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिली. नागपूर जिल्ह्यात शंभर टक्क्यांपेक्षा अधिक पाऊस, मराठवाडा आणि विदर्भातल्या तेरा जिल्ह्यांमध्ये शहात्तर ते शंभर टक्के पाऊस, तर कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातल्या सोळा जिल्ह्यांमध्ये एकावन्न ते पंचाहत्तर टक्के पावसाची नोंद झाली आहे. नाशिक, सोलापूर, कोल्हापूर आणि परभणी या चार जिल्ह्यात सव्वीस ते पन्नास टक्के पाऊस पडला आहे असं कृषी विभागानं सांगितलं.
तीनशे पंचावन्न तालुक्यांपैकी केवळ एका तालुक्यात सरासरीच्या तुलनेत शून्य ते पंचवीस टक्के पाऊस झाला. राज्यातील सर्व जलप्रकल्पांमध्ये चोपन्न टक्के पाणीसाठा असल्याचं कृषी विभागानं सांगितलं. चांगल्या पावसामुळे टँकर्सच्या संख्येतही घट झाली आहे. राज्यात मूग, उडीद आणि बाजरीच्या काढणीला सुरुवात झाली आहे, अशी माहिती कृषी विभागानं दिली. शेती क्षेत्राच्या शाश्वत विकासासाठी या क्षेत्रातल्या भरीव गुंतवणुकीसह मुंबईतल्या पायाभूत सुविधांच्या उभारणीबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज जागतिक बँकेच्या व्यवस्थापकीय संचालक मुल्याणी इंद्रावती यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाशी सकारात्मक चर्चा केली. शेतीचा कायापालट करू शकणाऱ्या योजना भविष्यातही प्राधान्यानं राबवण्यात येणार असून यासाठी जागतिक बँकेचं सहकार्य अपेक्षित असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. शिष्टमंडळासोबत झालेल्या चर्चेत राज्यातल्या नागरी भागांच्या विकासासाठी राबवण्यात येत असलेल्या स्मार्ट सिटी अभियान आणि अमृत योजनेविषयी माहिती देण्यात आली. मुंबईतल्या सार्वजनिक परिवहन यंत्रणेत सुधारणा करण्यासाठी तसंच मुंबईसह उर्वरित महाराष्ट्रात दीर्घकालीन प्रकल्पांसाठी जागतिक बँकेकडून सहकार्य करण्याबाबत सकारात्मक विचार केला जाईल, असं इंद्रावती यांनी यावेळी सांगितलं. रोजगार हमी योजनेअंतर्गत राज्यात एक लाख हेक्टर क्षेत्रावर फलोत्पादन योजना राबवण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला असून ही योजना आगामी तीन वर्ष सुरू राहील, अशी माहिती कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी दिली. ते आज मंत्रालयात वार्ताहरांशी बोलत होते. रोजगार हमी योजनेअंतर्गत काही नवीन कामं हाती घेण्याचा विचार असल्याचं खडसे यांनी यावेळी सांगितलं. राज्यात नुकत्याच झालेल्या पावसामुळे यंदाच्या रब्बी हंगामात पीक दुप्पट येण्याची शक्यता आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. नुकत्याच पडलेल्या पावसामुळे नाशिक जिल्ह्यातल्या कांदा उत्पादकांना दिलासा मिळाला आहे. निफाड, चांदवड, येवला आणि मालेगाव तालुक्यात बी लावून रोपं तयार केली होती. मात्र पावसाअभावी ही रोपं वाया जाण्याची भीती निर्माण झाली होती. मात्र पावसानं हजेरी लावल्यानं शेतकऱ्यांनी कांद्याची लागवड सुरू केली आहे. सध्या कांद्याचे भाव ऐंशी रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचले आहेत. नवं पीक डिसेंबरपर्यंत हाती येईल अशी अपेक्षा आहे. या हंगामात शेतकऱ्यांना क्विंटल मागे पंधराशे ते दोन हजार रुपये भाव मिळण्याची अपेक्षा आहे. शासनानं किमान पाच वर्षांसाठी कांद्याचं धोरण निश्चित करावं, अशीही शेतकऱ्यांची मागणी आहे. राज्यात सध्या गाजत असलेल्या बाळगंगा सिंचन प्रकल्प घोटाळ्यासंदर्भात लाचलुचपत प्रतिबंधक विरोधी पथकानं चौकशीसाठी पाठवलेल्या समन्सला माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आजही दाद दिली नाही. गणेशोत्सवाचं कारण सांगत त्यांनी या चौकशीला उपस्थित राहण्याचं टाळलं. त्यांच्या वतीनं त्यांचे वकील वाय एम मालवणकर उपस्थित राहिले आणि त्यांनी चौकशी दरम्यान विचारण्यात आलेल्या प्रश्नांना उत्तरं दिली. अजित पवार यांच्याबरोबरच राज्याचे माजी जलसंपदा मंत्री सुनील तटकरे यांनाही लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं चौकशीसाठी तीन वेळा समन्स बजावलं असून गरज पडल्यास यापुढेही त्यांना समन्स पाठवलं जाईल, असं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक दत्ता कराळे यांनी म्हटलं आहे.
दिल्ली सरकारचे माजी कायदामंत्री सोमनाथ भारती यांना अटकपूर्व जामीन द्यायला दिल्ली उच्च न्यायालयानं नकार दिला आहे. घरगुती हिंसाचार आणि पत्नीचा खून करण्याचा प्रयत्न केल्याचा भारती यांच्यावर आरोप आहे. या प्रकरणात स्थानिक न्यायालयानं अटकपूर्व जामीन नाकारल्यानंतर आणि अन्य एका न्यायालयानं अजामीनपात्र वॉरंट जारी केल्यानंतर सोमनाथ भारती यांनी दिल्ली उच्च न्यायालयात धाव घेतली होती. उच्च न्यायालयाच्या आजच्या आदेशानंतर आता सोमनाथ भारती यांना अटक होण्याची शक्यता आहे. आशियाई विकास बँकेनं भारताच्या आर्थिक विकास दराबाबत नव्यानं वर्तवलेला अंदाज आणि युरोपीय बाजारातल्या मंदीच्या पार्श्वभूमीवर मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक आज गडगडला. बाजार बंद होताना निर्देशांकात तब्बल पाचशे एक्केचाळीस अंकांची घसरण झाली आणि तो सव्वीस हजाराच्या खाली जाऊन पंचवीस हजार सहाशे एक्कावन्न पूर्णांक चौऱ्याऐंशी शतांश अंकांवर बंद झाला. दहा सप्टेंबर नंतरचा हा नीचांक आहे. आशियाई विकास बँकेनं यापूर्वी भारताचा विकास दर सात पूर्णांक आठ दशांश टक्के राहील असा अंदाज वर्तवला होता. मात्र अपुरा पाऊस, भारतीय मालाची जागतिक बाजारपेठेत घटलेली मागणी आणि देशात कमी झालेला आर्थिक सुधारणांचा जोर यामुळे चालू आर्थिक वर्षात भारताचा विकास दर सात पूर्णांक चार दशांश राहील असा अंदाज आशियाई विकास बँकेनं नव्यानं वर्तवला. यामुळे बँकिंग, वाहन, ऊर्जा यासारख्या क्षेत्रातल्या समभागांची जोरदार विक्री झाली आणि याचा परिणाम शेअर बाजारावर दिसून आला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एकशे पासष्ट अंकांनी घसरून सात हजार सातशे सत्याऐंशी पूर्णांक पंच्याहत्तर शतांश अंकांवर स्थिरावला. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येचा कट कर्नाटकमधील संकेश्वर इथं रचल्याचं पोलीस तपासात उघड झालं आहे. या पार्श्वभूमीवर धारवाड इथल्या डॉक्टर एम एम कलबुर्गी यांच्या हत्येमागे सनातनचा सहभाग असल्याच्या शक्यतेने आज कर्नाटक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एफ राजप्पा यांनी गायकवाडची चौकशी केली. पानसरे यांच्या हत्येप्रकरणी सनातनचा कार्यकर्ता समीर गायकवाड याला संशयित म्हणून अटक करण्यात आली आहे. गायकवाडची पोलीस कोठडी उद्या संपत असून नियमानुसार त्याला उद्या कर्नाटक पोलिसांच्या ताब्यात दिलं जाण्याची शक्यता आहे. त्याच्यावर एसआयटीनं केलेल्या तपासात पानसरे यांच्या हत्येचा कट संकेश्वर इथं रचल्याचं स्पष्ट झालं आहे. डिसेंबर महिन्यात सनातनचा कार्यकर्ता रुद्र पाटील, सारंग अकोलकर उर्फ कुलकर्णी, समीर गायकवाड आणि तीन महिला त्यावेळी उपस्थित असल्याचं उघड झालं आहे. डॉक्टर कलबुर्गी यांच्या हत्येशी सनातनचे लागेबांधे असल्याच्या संशयातून कर्नाटकातील गुन्हे अन्वेषण विभागाचं पथक कोल्हापुरात दाखल झालं. यावेळी पोलीस अधीक्षक राजप्पा यांनी समीर गायकवाडची तीन तास कसून चौकशी केली. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या पत्नी उमा पानसरे यांना छातीत दुखू लागल्यानं आज कोल्हापुरातल्या एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पानसरे यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या वेळी उमा पानसरे जखमी झाल्या होत्या, मात्र त्यांची प्रकृती सुधारली होती. आज सकाळी नऊ वाजता त्यांच्या छातीत दुखू लागल्यानंतर अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आलं.
मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र या दोन्ही भागात अपेक्षेपेक्षा कमी पाऊस झाल्यानं शेतकरी संकटात सापडला आहे. इथली दुष्काळी परिस्थिती पाहता शेतकऱ्यांना सहाय्य म्हणून पंधरा हजार कोटी रुपयांची मदत केंद्र सरकारनं करावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी केली आहे. उस्मानाबादमध्ये आज झालेल्या दुष्काळ परिषदेत ते बोलत होते. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या वारसांना पंचवीस लाख रुपये द्यावेत, शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी बियाणं मोफत द्यावं, शेतकऱ्यांसह शेतमजुरांनाही कमी किमतीत गहू तांदूळ द्यावेत, खरीप हंगामातल्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना हेक्टरी चाळीस ते पन्नास हजार रुपयांची मदत करावी अशा मागण्या आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून करणार असल्याचं आठवले म्हणाले. दरम्यान आठवले यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत रिपाई कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना मदत म्हणून एक लाख पंचावन्न हजार रुपये आठवले यांच्याकडे सुपूर्द केले. सोशल मीडियावर नियंत्रण ठेवण्याचा वादग्रस्त प्रस्ताव मागे घेण्याचा निर्णय केंद्र सरकारला अखेर आज घ्यावा लागला. केंद्र सरकार सोशल मीडियाच्या स्वातंत्र्याचा पूर्णतः आदर करतं आणि या स्वातंत्र्याला बाधा येईल अशी कुठलीही धोरणं राबवली जाणार नाहीत असं केंद्रीय दूरसंवाद मंत्री रविशंकर प्रसाद यांनी नवी दिल्लीत सांगितलं. मात्र सायबर गुन्ह्यांच्या संख्येत झालेली वाढ हा चिंतेचा विषय असून त्यावर अंकुश ठेवण्यासाठी धोरण आवश्यक आहे असं प्रसाद म्हणाले. ऑनलाईन लेखन आणि व्यवहार यावर अंकुश ठेवण्यासाठी मार्गदर्शक तत्व असलेला आराखडा जारी केला आहे. मात्र त्यात सरकारला काही आक्षेपार्ह शब्द आढळले. आपण स्वतः या आराखड्याचा अभ्यास केल्यानंतर तो मागे घेण्याचे आदेश संबंधितांना दिले असं रविशंकर प्रसाद यांनी सांगितलं. डाळी, खाद्यतेल आणि तेलबियांची साठेबाजी रोखण्यासाठी सरकारनं अत्यावश्यक वस्तू कायद्याअंतर्गत नियंत्रण कालावधी तीस सप्टेंबर दोन हजार सोळापर्यंत वाढवला आहे. मंत्रिमंडळ बैठकीनंतर केंद्रीय दूरसंवाद मंत्री रविशंकर प्रसाद यांनी आज नवी दिल्लीत ही माहिती दिली. यामुळे राज्य सरकारांना साठेबाजीवर नियंत्रण ठेवणं शक्य होईल. या खाद्यपदार्थांचा साठा, व्यापार आणि नफेखोरीलाही आळा घालता येईल. तसंच या पदार्थांची उपलब्धता निश्चित करून किमती नियंत्रणात ठेवता येतील. डाळींचा पुरवठा वाढवण्यासाठी सरकारनं तूर आणि उडीद डाळींची आयातही केली आहे. मूकबधीर नागरिकांसाठी सांकेतिक भाषा संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र सुरू करण्याचा निर्णय सरकारनं घेतला. या केंद्रात एक अध्यक्ष आणि बारा सदस्य असतील असं प्रसाद यांनी सांगितलं. नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरो अर्थात एनसीआरबीनं नुकत्याच जाहीर केलेल्या अहवालातून महिला गुन्हेगारांचं वास्तव चित्र समोर आलं आहे. सर्व प्रकारच्या महिलांकडून झालेल्या गुन्ह्यांमध्ये देशात महाराष्ट्र क्रमांक एकचं राज्य ठरलं आहे. सध्याची गंभीर स्थिती पाहता त्यावर त्वरित उपाययोजना होणं गरजेचं आहे.
भारतीय महिला म्हटलं की सर्वांच्या डोळ्यासमोर उभी राहते ती घरपण जपणारी, संस्कारक्षम आणि सुशिक्षित कुटुंब घडवणारी स्त्री. केवळ कुटुंब आणि समाजच नाही तर संपूर्ण देशाला एक दिशा देण्याची क्षमता असलेल्या या महिलांच्या प्रतिमेला आजच्या वाढत्या गुन्हेगारीतली महिलांची आकडेवारी पाहता तडा जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरो अर्थात एन सी आर बीनं नुकत्याच जाहीर केलेल्या अहवालातून महिला गुन्हेगारीचं वाढतं प्रमाण समोर आलंय. त्यात इतर राज्यांच्या तुलनेत आपल्या राज्याचा अग्रक्रम आहे. पतीवरील अत्याचार, चोरी, हाणामारी, खून आणि अपहरण यांसारख्या विविध गुन्ह्यांमध्ये महिलांची आकडेवारी वाढल्याचं या अहवालातून स्पष्ट झालं आहे. नुकतंच उघडकीस आलेलं शीना बोरा हत्या प्रकरण, मद्यप्राशन करून वाहन चालवून निरपराधांचे बळी घेणारी जान्हवी गडकर अशी अनेक प्रकरणं महिला गुन्हेगारांची प्रातिनिधिक उदाहरणं आहेत. महाराष्ट्रात अगोदरच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर असताना आता महिला गुन्हेगारांच्या संख्येतही वाढ होत असल्यानं परिस्थिती आणखीनच बिकट होणार आहे.
महिला गुन्हेगार वाढण्याची कारणं आणि उपाययोजना याविषयी चर्चा करण्यासाठी मुंबईचे पोलीस उपायुक्त धनंजय कुलकर्णी आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. सर, आपण ही आकडेवारी बघितली एन सी आर बीनं जाहीर केलेली.
बरोबर.
आज दोन हजार पंधरामध्ये या आकडेवारीची सद्यस्थिती काय आहे?
एन सी आर बीच्या आकडेवारीमध्ये महाराष्ट्र याच्यामध्ये अव्वल आहे ही बाब अगदी सत्य आहे, परंतु त्यामध्ये थोडंसं अजून खोलात जाऊन आपण विचार करणं तितकंच गरजेचं आहे. महाराष्ट्र हे अत्यंत प्रगत अशा प्रकारचं राज्य आहे देशामध्ये. तेथील जनताही सजग आहे, तेथील पोलीस दलही सजग आहे. त्यामुळं इथे रिपोर्ट होणाऱ्या ज्या गुन्ह्यांची संख्या आहे, ती आकडेवारी जी आहे ती जास्त होते. त्यामुळे आपसुकच त्याचं दखल घेण्याचं प्रमाण जास्त आहे. गुन्हे दाखल होण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे त्यामध्ये अटक होणाऱ्या आरोपींची संख्याही जास्त असणं स्वाभाविक आहे. कदाचित इतर राज्यामध्ये अशा प्रकारची दखल घेण्याचं प्रमाण कमी आहे आणि त्यामुळे गुन्हे दाखल होण्याचं प्रमाण कमी आहे आणि आपसुकच अटक होणाऱ्या आरोपींची संख्या पण कमी आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या रिपोर्टनं, अशा प्रकारच्या सांख्यिकी माहितीनं आपण लगेच अशा काही निष्कर्षाला येणं तितकंसं बरोबर बरोबर होणार नाही असं मला वाटतं. त्यामुळे महाराष्ट्र महिला गुन्हेगारीमध्ये अव्वल आहे अशा प्रकारचा निष्कर्ष काढ लगेच काढणं थोडंसं चुकीचं ठरेल असं मला माझं मत, प्रामाणिक मत आहे.
म्हणजे धनंजय सर, तुम्हाला असं म्हणायचं आहे की बाकीच्या राज्यांमध्ये नोंदच होत नसेल म्हणून आकडेवारी उघड होत नसेल?
तसं थोडंसं प्रमा त्याच्यामध्ये प्रमाण असण्याची दाट शक्यता आहे. तिथं दखल न घेतल्यामुळे अशा गुन्ह्यांची संख्या कमी असेल आणि त्यामुळे महिला आरोपीची संख्यासुद्धा त्यामुळे कमी असेल असं मला स्वाभाविकपणे वाटतं. त्यामुळेच हे कारण अशा प्रकारे असू शकेल. परंतु सद्यस्थिती मात्र अशीच आहे की एन सी आर बीने दिलेला जो अहवाल आहे त्याच्यामध्ये महिलांची अटकेची संख्या जी आहे ती महाराष्ट्रामध्ये जास्त आहे. दोन हजार तेरामध्ये हा आकडा तेहतीस हजार होता. दोन हजार चौदामध्ये हा आकडा तीस हजार, जरी तीन हजारांनी कमी झाला असला तर इतर राज्यांच्या तुलनेमध्ये जास्त होता. त्यानंतर युपीमध्ये सतरा हजार महिलांची अटक त्या वर्षभरामध्ये झाली होती दोन हजार चौदामध्ये, म्हणजे आपण जवळपास दुपटीने त्यांच्यापेक्षा पुढं होतो. हा ही मात्र वस्तुस्थिती आहे. परंतु त्याला मी सांगितल्याप्रमाणे अशा प्रकारचाही कंगोरे असण्याची दाट शक्यता, अशा प्रकारची बाजू पण असण्याची दाट शक्यता आहे.
बरोबर. आता तुम्ही असं म्हणालात की महाराष्ट्र प्रगत राज्य आहे, अनेक बाबतीत आपण इतर राज्यांच्या तुलनेत पुढे आहोत.
बरोबर आहे.
मग अशा प्रगत राज्यातल्या महिला गुन्हेगारीकडे का वळत असतील सर? काय कारणं सांगता येतील?
याच्यामध्ये आपण जर गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीमध्ये जर गेलो आपण तर कायदेशीर भाषेमध्ये त्याला मेन्स रिया म्हणतात. कुठलाही गुन्हा करण्यासाठी कुठला तरी हेतू असला पाहिजे, मोटिव्ह असला पाहिजे.
मोटिव्ह.
तर तो मोटिव्ह त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे मोटिव्ह आहेत. एकतर आर्थिक लाभ हा एक मोटिव्ह असू शकतो. दुसरा लाभ जो दुसरा जो गोष्ट आहे की कुठला तरी कुठेतरी बदला घ्यायचा आहे, अशा प्रकारची भावना असू शकते. त्यामुळे अशा जर कारणांचा आपण जर अभ्यास करत गेलो, अशा कारणांचा जर मागोवा आपण घेत चाललो तर नक्कीच अशा प्रकारच्या घटना समोर येतील की ज्याच्यामध्ये महिलांच्या याच्यामध्ये जे अटक झालेली आहे त्याच्यामध्ये अशा घटना घडलेल्या आहेत. परंतु माझं असं ऑब्झर्वेशन आहे, माझं असं म्हणणं आहे की जे आकडेवारी आपल्याला दिसते याच्यामध्ये कौटुंबिक हिंसा हिंसाचाराचे जे गुन्हे आहेत ते जास्त आहेत. गंभीर अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये अटक असणारी महिलांची संख्या अत्यंत कमी आहे. परंतु अशा प्रकारचे जे कौटुंबिक हिंसाचाराचे गुन्हे आहेत, डोमेस्टिक व्हायलन्स ज्याला आपण म्हणतो, चारशे अठ्ठ्याण्णव ए सारखा गुन्हा असेल ज्याच्यामध्ये महिलांचा आरोपी म्हणून पहिल्यांदा नाव समोर येतं, आपल्या सर्वांना कल्पना आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या गुन्ह्यांची आकडेवारी जास्त असल्यामुळे ते आकडे आपल्याला फुगलेले दिसतील, ते आकडे मोठे झालेले आपल्याला दिसतील.
बर, म्हणजे वास्तव आणि प्रत्यक्ष म्हणजे प्रत्यक्ष परिस्थिती आणि आकडेवारी याच्यात ही तफावत याच्यामुळे असू शकते, कारण ते म्हणजे तुम्ही आता जो चारशे अठ्ठ्याण्णवचा रेफरन्स दिलात तो हा आता तुमच्या बोलण्यामध्ये असं आलं की त्याच्यात काही कौटुंबिक कारणं असतील, काही आर्थिक कारणं असतील.
कौटुंबिक हिंसाचाराचा जो मुद्दा आपण मी म्हटलो, अगदी बरोबर आहे,
धनंजय सर, मला सांगा की आजचं ताणतणावाचं जीवन, मग ते शहरी भागापासून ग्रामीण भागापर्यंत कुठेही गेलो तरी शहरी भागात हा ताणतणाव जास्त आहे, महिला त्याला बळी पडतात, त्यांनाही हे सगळं भोगावं लागतं.
अगदी बरोबर आहे, बरोबर आहे. थोडंसं अगदी तशी कारणं आपल्याला नक्कीच म्हणावं लागतील. बदलती जीवनशैली आपल्याला हे त्याच्या मागचं कारण आहे. आता आपण पाहतो आहोत की आपल्या आर्थिक स्तरी उंचावलेला आहे, शहरी भागामध्ये तो उंचावला आहे, ग्रामीण भागात उंचावलेला आहे. प्रसार माध्यमांचा प्रभावही आपल्याला त्याचाही आपण थोडासा विचार केला पाहिजे. त्यामुळे त्याच्यामध्ये बदलते सामाजिक आणि आर्थिक संदर्भ याच्यामध्ये फार महत्त्वाचे आहेत. केवळ विचार करताना गुन्ह्यांची पार्श्वभूमी विचार करताना केवळ कौटुंबिक कारणं आणि याचा विचार न करता बाहेरचं वातावरणही बदलत आहे. माध्यमांचा प्रभाव इतका प्रचंड मोठा आहे. मी सांगितलं की आता मी उदाहरण आपल्याला आता चर्चा आपण मी करत होतो त्यावेळेस आपण जर बघितलं ज्या सिरियल्स आपण माध्यमांमध्ये दाखवल्या जातात, क्राईम पेट्रोलसारख्या किंवा गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या सिरियल आपण जे पाहतो त्याचा म मुलांवरती, महिलांवरती आणि एकूणच सगळ्या समाजमनावरती निश्चितपणे परिणाम करणाऱ्या गोष्टी आपण पाहतो. मी एक उदाहरण मी आपल्याला सांगितलं, सायनमधल्या एका कॉलेजमध्ये बारावीमध्ये शिकणाऱ्या तीन मुली त्या सी I D किंवा त्या क्राईम पेट्रोल अशा सिरियल बघून त्यांनी प्रभावित होऊन त्या स्वतःचं कुटुंब सोडून, शहर सोडून बाहेर निघाले होते, मोबाईल त्यांनी फेकून दिले होते. अशा प्रकारचं अशा प्रकारची वृत्ती आपल्याला बळावताना दिसते आहे. तर याचाही आपल्याला एकंदरीत विचार करावा लागेल. बदलतं समाज जीवन आहे त्याचाही विचार आपल्याला करावा लागेल. त्यामुळे अशा सगळ्या कारणांचा एकत्रित मागोवा आपल्याला घ्यावा लागेल.
तुम्ही मगाशी म्हणालात तसंच की त्याचे अनेक कंगोरे आहेत, एका निश्चित मुद्द्यावर आपल्याला बोट ठेवता येणार नाही.
कंगोरे आहेत, अगदी बरोबर, अगदी येणार, अगदी बरोबर आहे.
मुंबईत काय स्थिती आहे सर याची?
मुंबईमध्ये ह्या अनेक प्रकारच्या गुन्हेगारी महिला संदर्भातल्या आपण बघितलेल्या आहेत. त्याच्यामध्ये प्रॉपर्टी ऑफेन्सेस जे आहेत, मालमत्तेविरुद्धचे जे गुन्हे आहेत, जसं आपण सांगितलं की किरकोळ स्वरूपाच्या चोऱ्या होणाऱ्या ज्या प्रकार आहेत, मॉल्समध्ये अशा प्रकारच्या चोऱ्या होतात किंवा अगदी होतात.
दागिन्यांच्या दुकानामध्ये.
म्हणजे आम्ही एक मध्यंतरी एक महिला आम्ही परवा एक अटक केली टिळकनगर भागामधून किंवा पंतनगर भागामधून, ती आता सध्या आमच्या क्राईम ब्रँचच्या ताब्यामध्ये आहे. ती महिला घरफोड्या करणाऱ्या चोरांची टोळी, पाच टोळ्यांची ती म्होरक्या होती, ती टोळी प्रमुख अशी प्रकारची होती आणि ती अशा प्रकारच्या टोळ्यांना लॉजिस्टिक सपोर्ट जो आहे, कार देणं, त्यांना मोबाईल फोन त्यांना उपलब्ध करून देणं, त्यांचं मुद्देमालाची विल्हेवाट लावणं, अशा प्रकारची कामे त्याच्याकडनं करून घेत होती. त्यामुळे अशाही प्रकारच्या महिलांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आपल्याला पाहायला मिळते आणि हे मुंबईमध्ये अशा प्रकारची गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात दिसते, ही मात्र वस्तुस्थिती आहे.
हे झालं महानगरांबद्दल. ग्रामीण भागात सर महाराष्ट्राच्या काय परिस्थिती आहे?
अगदी बरोबर आहे. ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारची गुन्हेगारी जरी दिसत नसली तरी मी अगोदर चर्चा केल्याप्रमाणे कौटुंबिक हिंसा हिंसाचाराची प्रकरणं जास्त आहेत. तिथे एक तर अशिक्षितपणा आहे, आर्थिक स्तरही तिथं फार कमी आहे, त्यामुळं महिलांचा आवाज मुळातच दबलेला असतो. तिथे अशा प्रकारच्या कौटुंबिक हिंसाचार मोठ्या प्रमाणात तिथे अशा महिलांवरती केला जातो आणि त्यामधून अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये अशा महिलांना अटक केल्यामुळे कौटुंबिक कौटुंबिक हिंसाचारामध्ये अशा महिला मोठ्या प्रमाणात आपल्याला आढळतात.
बर, हा अहवाल मिळाला, आकडेवारी मिळाली, आता ही वास्तव परिस्थिती आपल्या समोर आली. मग शासनाचे वेगवेगळे विभाग असतात, त्यांच्याकडून या महिलांच्या पुनर्वसनासाठी किंवा त्यांनी ह्या मार्गाला जाऊ नये म्हणून काही प्रयत्न केले जातात का?
अगदी बरोबर आहे, बरोबर, बिलकुल बरोबर आहे. अशा प्रकारची घटना घडल्यानंतर, अशा प्रकारचे गुन्हे घडल्यानंतर महिलांना अटक केली जाते, त्यानंतर त्यांचा जामीन होतो, त्यानंतर त्या बाहेर निघायला जातात. यासाठी महिला महिला जे महिला आणि बालकल्याण विकास विभाग जे आहे ते शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा एक विभाग आहे, तो त्याच्यामध्ये अशा प्रकारचं लक्ष देत असतो. परंतु खेदाने या ठिकाणी नमूद करावं लागतं की जे प्रयत्न व्हायला हवेत ते प्रयत्न इथं होताना दिसत नाहीत. एकतर शासन स्तरावरती होताना दिसत नाहीत, सामाजिक स्तरावरती होताना दिसत नाहीत, ही मात्र वस्तुस्थिती आहे. आणि याच्यामध्ये कुठेतरी आपल्याला विचार करावा लागेल, कुठेतरी पुढे यावं लागेल, अशी भूमिका मला या ठिकाणी मांडायची आहे.
बरोबर. कोणालाही अटक करायला पोलिसांना काही आनंद होत नाही की म्हणजे त्याच्यावर खुन्नस असते, सूड उगवायचा म्हणून पोलीस काही कोणाला अटक करत नाही, मग पुरुष असेल स्त्री असेल.
अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर,
तर मुळात ती अटक असते की त्यांनी ह्या वाममार्गाला जाऊ नये, सुधारण्याचा प्रयत्न करावा यासाठी.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
आणि सुधारण्याची संपूर्ण जबाबदारी काही पोलिसांच्या शिरावर नाही, त्याच्यात समाज आहे, शासन आहे, त्याच्यात अनेक वेगवेगळे कंगोरे आहेत.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे,
साडेनऊच्या बातमीपत्रातून ही तुमची मुलाखत बघणाऱ्या प्रेक्षकांना ह्या निमित्ताने सर मला एक सांगा, शासन आणि समाज हे दोघं मिळून ही परिस्थिती बदलण्यासाठी, हे गुन्हेगारीचं प्रमाण कमी करण्यासाठी काय करता येईल असं वाटतंय आपल्याला?
अगदी बरोबर आहे. मला एक उपाययोजनांच्या पुढे येण्यापूर्वी एक थोडंसं वस्तुस्थिती पण सांगितली पाहिजे. आपण जर महिला आणि पुरुषांचं प्रमाण जर समाजामध्ये म्हटलं की साधारणतः पन्नास पन्नास टक्के आहे. थोडंसं महिलांचं प्रमाण कमी असू शकेल, पण आपण गुन्हेगारांमध्ये अटक होणाऱ्या प्रमाणामध्ये जर आपण गुन्हेगारांचं म्हटलं तर नव्वद टक्के पुरुषांचा वाटा गुन्हेगारांमध्ये आहे, दहा टक्केच फक्त महिलांची त्याच्यामध्ये दिसते. म्हणजे महिलांचं प्रमाण अत्यल्प आहे. ह्या सगळा प्रकार त्याच्यामध्ये आहे. परंतु आपण जो मुद्दा आपण आता ह्या आज जो चर्चेला घेतलेला आहे ह्यामध्ये जो मुद्दा आपण उपस्थित केलेला आहे की महिलांची गुन्हेगारी रोखण्यासाठी किंवा अशा प्रकारची गुन्हेगारीमध्ये कुणी पार्श्वभूमी कोणाची जर झाली असेल ती सुधारण्यासाठी काय केलं पाहिजे. मी सांगतो त्याप्रमाणे कुठल्या एका वर्गाची भूमिका याच्यामध्ये नाही, तर अनेक लोकांची त्याच्यामध्ये भूमिका महत्त्वाची आहे. ज्याच्यामध्ये शासनाची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. त्यानंतर जो समाज सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे त्याची भूमिका महत्त्वाची आहे. त्यानंतर ज्या बा कुटुंबाचा पण भाग आहोत त्या कुटुंबाचाही फार महत्त्वाची भूमिका या सर्वांमध्ये आहे. सर्वांनी ही भूमिका अत्यंत व्यवस्थितपणे निभावली पाहिजे. याच्यामध्ये समाज शिक्षण हा महत्त्वाचा भाग आहे. त्यानंतर अशा प्रकारची जर घटना घडलीच तर काउन्सिलिंग, समुपदेशन हा एक महत्त्वाचा भाग त्याच्यामध्ये आहे. समुपदेशनाच्या माध्यमातून अशा प्रकारच्या गुन्हेगारी जरी पार्श्वभूमी असली त्यातून बाहेर पडण्यासाठी त्यांना मार्गदर्शन करणं, त्यांच्यावरती अशा प्रकारच्या संस्कार करणं ही महत्त्वाची भूमिका आहे. मी सांगितल्याप्रमाणे कुटुंब ह्याची भूमिका फार महत्त्वाची आहे. असे गुन्हेच घडू नयेत किंवा अशा पार्श्वभूमीच येऊ नये किंवा अशा प्रकारे गुन्ह्यांमध्ये कुणी जाऊ नये त्यासाठी जी समा कुटुंबाने भूमिका पार पाडली पाहिजे. मी सांगितलेलं उदाहरण जे आहे माध्यमांचं, कुठलं चित्रीकरण पाहायचं आहे, कुठली मालिका पाहायची आहे, कुठले कार्यक्रम पाहायचे आहेत, कुठले सिनेमे पाहायचे आहेत, हे कुटुंब कुटुंबातल्या सदस्यांनी ठरवलं पाहिजे किंवा सज्ञान माणसांनी, सज्ञान महिलांनी ते ठरवलं पाहिजे की कुठलं आपल्याला घातक आहे, कुठली गोष्ट आपल्यासाठी चुकीची आहे, ह्याबद्दल थोडंसं विचार होणं गरजेचं आहे. त्यामुळे सर्वांनी ह्या गोष्टींवरती विचार करून ह्याच्यामधून आपल्याला मार्ग काढावा लागणार आहे. आणि हे केवळ एका घटकाची जबाबदारी नाही, सर्वांची सामूहिक अशा प्रकारची जबाबदारी आहे.
बरोबर आहे धनंजय सर, तुम्ही आपल्या पहिल्या प्रश्नाच्या उत्तरात जे म्हणालात तेच आपण समारोपाकडे येऊया की त्याचे अनेक कंगोरे आहेत. मग ते सामाजिक, आर्थिक, कौटुंबिक, मानसिक असे अनेक कंगोरे त्याला आहेत.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
आजचं जीवन हे भयंकर गतिमान झालंय.
अगदी बरोबर आहे,
ह्या सगळ्यामध्ये तोल सांभाळणं हे फार कठीण झालंय.
अगदी बरोबर आहे, अगदी खरं आहे, अगदी खरं,
आपल्याला तोलही सांभाळायचं आहे आणि गतीही साधायची.
बिलकुल,
आज एका गंभीर आणि महत्त्वाच्या विषयावर तुम्ही ही माहिती दिलीत. आपण आशा करूया धनंजय सर की हे प्रमाण येत्या काळात कमी होईल आणि तुम्ही म्हणालात तसं समाज, शासन, स्वयंसेवी संस्था सगळे मिळून आपण प्रयत्न करू आणि हे प्रमाण आता खूप कमी झालं आहे असं सांगण्यासाठी साडेनऊच्या बातमीपत्रात आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा बोलवू.
नक्कीच कमी होईल, बिलकुल खरं आहे, करेक्ट. मला आनंद होईल, मला आनंद होईल.
आज आपण आलात, धन्यवाद सर.
नमस्कार.
महिला गुन्हेगार वाढण्याची कारणं आणि उपाययोजना याविषयी बोलण्यासाठी आपल्याकडे आले होते मुंबईचे पोलीस उपायुक्त धनंजय कुलकर्णी. वळूया पुढच्या बातम्यांकडे.
हिंगोलीत नुकत्याच आयोजित करण्यात आलेल्या इन्स्पायर्ड अवॉर्ड दोन हजार पंधरा या विज्ञान प्रदर्शनाचा आज समारोप झाला. या प्रदर्शनात राज्यभरातून चारशे एकोणसत्तर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यात हिंगोलीतून सर्वाधिक चारशे तीन विद्यार्थ्यांचा सहभाग होता. या विद्यार्थ्यांनी प्रदर्शनात पाणी तसंच ऊर्जा वाचवण्यासाठी वैज्ञानिक प्रयोग, मानवरहित रेल्वे गेट व्यवस्थापन, सौर ऊर्जेवर चालणारी रेल्वेगाडी यासह सुरक्षा यंत्रणा, आरोग्य, दळणवळण, पर्यावरण संतुलन, रोबोट अशा विविध विषयांवर प्रयोग सादर केले. या विज्ञान प्रयोगांची तज्ज्ञ परीक्षकांकडून तपासणी करून त्यातल्या पस्तीस विद्यार्थ्यांच्या प्रयोगांची निवड करण्यात आली. त्यांना सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. येत्या अनंत चतुर्दशीला होणाऱ्या गणेश विसर्जनासाठी बृहन्मुंबई महापालिकेकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. दरवर्षी मुंबईतल्या गिरगाव चौपाटीवर तेरा हजारांच्या वर सार्वजनिक आणि घरगुती गणपतींचं विसर्जन होतं. गणेश विसर्जन सुरळीत पार पडावं याकरता चौपाटीच्या किनाऱ्यांवर दोनशे आठ लोखंडी फळ्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच छोट्या गणेशमूर्तींच्या विसर्जनासाठी जर्मन तराफ्यांसोबत हातगाड्याही उपलब्ध असतील. जीवरक्षकांसह एकूण सहा जर्मन तराफे आणि सहा बोटी तैनात केल्या जातील. निर्माल्य जमा करण्यासाठी सात निर्माल्य कलश असतील. कलशांमधील निर्माल्य त्वरित वाहून नेण्यासाठी सात कॉम्पॅक्टर, अकरा मिनी कॉम्पॅक्टर आणि चोवीस डंपरची व्यवस्था असेल. सुमारे दोनशे त्र्याऐंशी दिवे आणि चार शोधदीप याबरोबरच नागरिकांच्या सोयीकरता फिरती शौचालयं गिरगाव चौपाटीवर असतील. तसंच आपत्कालीन परिस्थितीचा सामना करण्यासाठी अग्निशमन दलाची सुसज्ज वाहनं आणि रुग्णवाहिका तैनात करण्यात येतील. शिक्षणतज्ज्ञ आणि रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंतीनिमित्त आज सोलापूर जिल्ह्यात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. पंढरपूर शहरात रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं हजारो विद्यार्थ्यांची अभिवादन रॅली काढण्यात आली. लेझिम झांज पथकानं यावेळी नृत्य सादर केलं. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्याला अभिवादन करत विद्यार्थ्यांनी आदरांजली वाहिली. कर्मवीर भाऊराव यांनी दीन दलित मागासवर्गीयांसाठी राज्याच्या अतिदुर्गम भागात शिक्षण संस्था काढल्या आणि तळागाळातल्या माणसापर्यंत शिक्षण पोहोचवलं असे गौरवोद्गार कर्मवीर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जी जे जाधव यांनी या कार्यक्रमात बोलताना काढले. सातारा जिल्ह्यातही आमदार पतंगराव कदम, प्राध्यापक एन डी पाटील इत्यादी मान्यवरांनी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्याला अभिवादन करत आदरांजली वाहिली. बातमी हवामानाची. येत्या छत्तीस तासांमध्ये कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल बत्तीस, किमान पंचवीस अंश सेल्सिअस. नागपूर चौतीस आणि तेवीस. पुणे तीस आणि बावीस. औरंगाबाद कमाल एकतीस, किमान बावीस. नाशिक कमाल एकोणतीस, किमान बावीस. कोल्हापूर कमाल एकतीस, किमान एकवीस. रत्नागिरी एकतीस आणि चोवीस. सोलापूर चौतीस आणि तेवीस. आणि अमरावती कमाल एकतीस आणि किमान तेवीस अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. नागरिकांवर पोलिसांकडून राजद्रोहाचे आरोप लावण्याबाबत मार्गदर्शक तत्व जारी करणाऱ्या राज्य सरकारच्या परिपत्रकाला मुंबई उच्च न्यायालयाची स्थगिती. बाळगंगा सिंचन घोटाळा प्रकरणी एसीबीच्या चौकशीसाठी आजही अजित पवार राहिले गैरहजर. पत्नीवर अत्याचार केल्याप्रकरणी दिल्लीचे माजी कायदा मंत्री सोमनाथ भारती यांना अटकपूर्व जामीन द्यायला उच्च न्यायालयाचा नकार. दिवंगत गोविंद पानसरे यांच्या हत्येचा कट कर्नाटकातल्या संकेश्वर इथं रचल्याचं पोलीस तपासात उघड. सोशल मीडियावर नियंत्रण ठेवण्याचा वादग्रस्त प्रस्ताव मागे घेण्याचा केंद्राचा निर्णय. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात पाचशे एक्केचाळीस अंकांची मोठी घसरण. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एकशे पासष्ट अंकांनी घसरला. आणि उत्तम पाऊसमानामुळे राज्यातलं पाणी टंचाईचं सावट आता दूर, कृषी विभागानं दिली राज्य मंत्रिमंडळाला माहिती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.